काही दिवसांपूर्वी ज्यांच्यातून विस्तवही जात नव्हता ते देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे हे चक्क एकाच लिफ्टमधून विधानसभेच्या सभागृहात पोहोचले. हा निव्वळ योगायोग असल्याचं दोघांकडून सांगितलं गेलं असलं तरी त्यावर विश्वास ठेवणार कोण हा प्रश्न. याच दिवशी संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या कार्यालयात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना चॉकलेट भेट दिले, तर अनिल परब यांना पेढा भरवत त्यांना पदवीधर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शुभेच्छा दिल्या. या घटनेला कोणी गांधीगिरी संबोधलं तर कुणाला हे ब्रेकअप के बाद पुन्हा सुरू झालेलं प्रेम दिसून आलं. याच योगाच्या अनुषंगाने आता भाजप आणि उद्धव सेना पुन्हा एकत्र येतील अशा गप्पा सुरू झाल्या. सुतान स्वर्ग गाठणं म्हणतात ते यालाच. विधिमंडळाच्या अधिवेशनात भाजपवर कुणी तुटून पडू नये म्हणून अगोदरच चंद्रकांत पाटील यांनी कशा प्रकारची वातावरण निर्मिती केली असंही बोललं गेलंय. या सर्व घडामोडींचे मूळ आहे लोकसभा निवडणुकीत. या निवडणुकीत भाजपला मोठ्याच हाराकिरीचा सामना करावा लागला. त्याचे प्रमुख कारण होते शिवसेना आणि राष्ट्रवादीतील फूट. ही फूट भाजपनेच पाडली हे सर्वश्रुत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी वेळोवेळी तशी कबुलीही दिली आहे. मात्र ही बाब जनतेला अजिबातच आवडलेली नाही. त्यामुळे जनतेने आपला राग मतपेटीतून व्यक्त केलाय. उद्धव ठाकरेंना एकटे पाडल्यामुळे जनमताचा कौल आपल्याला मिळालेला नाही हे भाजपच्या तथाकथित चाणक्यांना उशिरा समजल्यानं आता त्यांनी पुन्हा उद्धव ठाकरेंभोवती पिंगा घालणं सुरू केलंय. महत्वाचे म्हणजे एकनाथ शिंदेच्या माध्यमातून शिवसेना आणि अजितदादांच्या माध्यमातून राष्ट्रवादीला कवेत घेण्यात भाजपला यश आलं असलं तरी त्याचा राजकीय फायदा मात्र निवडणूक काळात पक्षाला झालेला दिसत नाही. उलट पक्षी त्याचा फटकाच भाजपला बसल्याचं दिसून आलंय. उद्धव ठाकरेंची शिवसेना भाजपासोबत असताना मात्र चित्र अगदी उलट होतं. हिंदुत्ववादी मते एकवटली गेल्यामुळे विरोधक गलितगात्र झाले, पण पक्षफुटीनंतर मतांची ही विभाजणी होऊन त्याचा फटका भाजपला बसलेला दिसतोय. याच पार्श्वभूमीवर भाजपने आता शिवसेनेला गोंजारणं सुरू केलेलं दिसतंय. फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंबरोबर एकाच लिफ्टमध्ये प्रवास करणे आणि चंद्रकांत दादांनी उद्धव ठाकरेंना चॉकलेट देणे या घडामोडी याचंच प्रतीक आहे. यातून उद्धव सेना लगेचच गळाला लागणार नाही हे भाजपेयींना ठाऊक असेलच, परंतु उद्धव सेनेच्या जवळ गेल्याने जनतेतील नाराजी काही अंशी दूर होऊ शकते. त्यामुळे उद्धव सेनेसमोर भाजपने आतापासूनच दाणे टाकणं सुरू केलंय. अर्थात उद्धव ठाकरेंचे महत्व लोकसभा निवडणुकीच्या काळात भाजप श्रेष्ठींना, विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहांना कळलं होतं. त्यामुळे या निवडणूक काळात त्यांनी उद्धव ठाकरेंवर शरसंधान न साधण्याची भूमिका घेतलेली दिसली. इतकेच नाही तर काही मॅनेज मुलाखतींमध्ये मोदींनी उद्धव ठाकरेंच्या आपण पाठीशीच आहोत असंही स्पष्ट केलं.
हे स्पष्ट करण्याची गरज मोदींना का वाटावी? लोकसभा निवडणुकीत बहुमत मिळाले नाही आणि अन्य पक्षांना सोबत घेऊन सत्ता स्थापन करण्याची वेळ आली तर उद्धव सेना महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकते हे मोदींना ठाऊक होतं. त्याच पार्श्वभूमीवर निवडणूक काळात उद्धव ठाकरेंना गूळ लावण्यात येत होता. ही बाब उद्धव ठाकरेंना लक्षात आलीच नाही यातलाही भाग नाही. देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी त्यांच्या मनातला राग आजही कायम आहे. लिफ्टमध्ये एकत्रित प्रवास करण्याआधी उद्धव ठाकरेंच्या देहबोलीतून हा राग व्यक्त होतच होता. शिवाय त्यांनी फडणवीसांकडे दुर्लक्ष करणंच पसंत केल्याचे उपलब्ध फुटेजवरून स्पष्ट होत आहे. परंतु दुसरीकडे देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरेंशी सलगी करण्याचा प्रयत्न करताना फुटेजमध्ये दिसून आले. त्यामुळे अशा घडामोडी घडवून आणण्यामागे भाजपचा डाव काय हे लक्षात येत आहे. गेल्या पंचवार्षिक काळाचे अवलोकन केले असता भाजप अनेक घडामोडी जाणीवपूर्वक घडवून आणत असल्याचं दिसतंय. परंतु त्या घडामोडींचा त्यांना फायदा होण्याऐवजी नुकसानच अधिक झालेलं आहे. उद्धव ठाकरेंची जवळीक साधण्याची रणनीतीही भाजपला फलदायी ठरेल असं वाटत नाहीये. भाजपने ज्या पद्धतीने शिवसेना फोडली आणि उद्धव ठाकरेंना आपल्या आमदारांपासून पोरकं केलं ते बघता हा अपमान उद्धव ठाकरे सहजासहजी विसरू शकतील असं वाटत नाही. त्यातच ठाकरेंच्या शिलेदारांना लोकसभा निवडणुकीत जे घवघवीत यश मिळालंय ते बघता सहानुभूतीची लाट पुढेही राहण्यासाठी ठाकरेंचे प्रयत्न असतील. अशा काळात भाजपसोबत सलगी करून उद्धव ठाकरे आत्मघात करून घेणार नाही. आज राजकीय यशाची चर्चा झाली तर उद्धव ठाकरेंचं नाव आवर्जून घेतलं जातं, तर अपयशाच्या चर्चेत फडणवीसांचे नाव टाळता येत नाही. त्यामुळे अपयशी नेत्यांबरोबर जाण्यास उद्धव ठाकरे अजिबातच उत्सुक नसतील हे स्पष्ट आहे. परंतु आम्ही उद्धव ठाकरे यांना सोबत जाण्याचा प्रयत्न करत आहोत असा समज तयार करून नाराज मतदारांना राजी करण्याचा केविलवाणा प्रयत्न आता भाजप श्रेष्ठींकडून होताना दिसतोय. त्यास उद्धव ठाकरे भीक घालतील असं वाटत नाहीये. ठाकरे जर भाजपच्या प्रलोभनांना बळी पडलेच तर आगामी विधानसभा निवडणुकीत उद्धव सेनेलाही जोर का झटका बसू शकतो इतकंच. Saprem Marathi bureau, Mumbai.